रात्रीच्या अंधारात तीन चार लोक गल्लीत शिरतात, आधीच हेरून ठेवलेल्या घरात घुसतात आणि कोणाला कळायच्या आत चोरी करून पळून जातात. नुसतीच चोरी करत नाहीत तर महिलांवर अत्याचार, खून करायलाही मागे पुढे बघत नाहीत. आणि त्यांचा पेहराव एवढा वेगळा असतो की अशा वेशात चोरी करायला कोणी येऊ शकेल असं आपल्याला वाटणारही नाही. ही लोकं अंगावर फक्त चड्डी आणि बनियान घालून येतात आणि हा हा म्हणता खून, चोरी, दरोडे करून निघून जातात. चड्डी बनियन गँग असं म्हणलं की पोरांना आठवतो तारक मेहता का उलटा चष्माचा स्पेशल एपिसोड. अनेकांना चड्डी गँगबद्दल ही माहिती झाली ती या मालिकेमुळेच आणि ही गोष्ट हसण्यावारी घेण्यासारखी नाहीये. आज या गँगची एवढी दहशत नाहीये, पण नव्वदच्या दशकात महाराष्ट्रच नाही तर मध्य प्रदेश, दिल्ली, गुजरात, उत्तर प्रदेश या सगळ्या राज्यांमध्ये चड्डी बनियन गँगचा धुमाकूळ सुरू होता. नुकत्याच एका बातमीनुसार नवी मुंबईत सुद्धा पुन्हा एकदा ही गँग ऍक्टिव्ह झाल्याचं समोर आलंय. पण या गँगबद्दल थोडंसं खोलात शिरलं तर सापडतात काही भयानक गोष्टी, काही कॉन्स्पिरसी थेअरीज. कोण आहे ही चड्डी बनियन गँग, कुठून आली आहे, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय LagavBatti. असं समजूया की घरात एक व्यक्ती झोपलाय, त्याचे डोळे उघडतात आणि त्याच्या अंगावर काठीनी चाकूनी वार व्हायला सुरुवात होते आणि वार थांबत नाहीत जोवर त्या माणसाचा मृत्यू होत नाही. हे सगळं एका ठिकाणी चालू असताना दूर एका गावात काही बायका एकत्र येऊन एक पूजा करत असतात. रात्रीच्या अंधारात दिवे आणि आग लावून केली जाणारी ही पूजा आणि या पूजेचा हेतू असतो त्यांच्या घरातले पुरुष जे काम करायला बाहेर गेलेत ते काम करून लवकरात लवकर सुखरूप यावेत. हे पुरुष काय करतात तर दूर एका इलाक्यात जाऊन चोरी, अत्याचार आणि त्या घरात किंवा त्या ठिकाणी राहत असलेल्या प्रत्येकाला भयानक मृत्यू देण्याचं काम करतात. अंगावर तेल, ग्रीस लावून केवळ चड्डी आणि बनियान घालून टोळीनी फिरणारे काही पुरुष देशाच्या अनेक भागात राहणाऱ्या लोकांच्या घरात जाऊन हे दुष्कृत्य करत असतात. पोलिसांसाठी सुद्धा त्यांच्या चोरीचा आणि खुनाचा पॅटर्न हा धक्कादायक होता. ही गँग अंगावर फक्त चड्डी बनियान घालायची, तोंड फडक्याने झाकून घ्यायची आणि लोकांच्या घरात जबरदस्ती घुसून पैसे, दागिने पळवून न्यायचे. एवढंच नाही तर घरातल्या महिलांवर अत्याचार, लोकांचे खून करायची. या गँगचा इतिहास ब्रिटिश काळात आहे असंही म्हटलं जातं. ब्रिटिशांनी काही आदिवासी जमातींना गुन्हेगार म्हणून घोषित केलेलं. त्यांच्या म्हणण्यानुसार काही जमातींमध्ये अनुवंशिकतेने गुन्हेगारी येते आणि त्यामुळे अशा जमातींच्या लोकांची पिळवणूक व्हायची. त्यातली एक जमात म्हणजे बावरिया. बावरिया जमात हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, दिल्ली या भागांमध्ये आढळते. या गँगकडे गनिमी काव्याचे गुण असतात असं मानलं जातं. जंगलात कुठेही लपून बसण्यात, बाहेर येऊन आपल्या शत्रूचा खात्मा करण्यात या गँगचा हातखंडा होता असं मानलं जायचं. रस्त्यांवर लोकांची लूट करणं, रेल्वेमध्ये चोऱ्यामाऱ्या करणं यासाठी ही गँग ओळखली जायची. याच गँगला काही ठिकाणी चड्डी बनियान गँगही म्हटलं गेलंय. या गँगबद्दल अनेक थिअरीज मांडल्या जातात. त्या खऱ्या आहेत की खोट्या हे नक्की माहीत नाही, पण ही गँग एका उद्देशाने चोरी करते असं म्हटलं जातं. या गँगमध्ये स्त्रिया, पुरुष, अनेकदा लहान मुलंही असतात. टोळीने ही गँग बाहेर पडते. सुरुवातीला ज्या एरियामध्ये चोरी करायची आहे त्याची पाहणी करते, तिथल्या कुटुंबांची माहिती काढते, त्यांचे रुटीन काय आहे त्याचा अभ्यास करते आणि शक्यतो अमावस्येच्या रात्री चोरीसाठी कमीत कमी कपडे घालून बाहेर पडते. इथे गँगमधले पुरुष गुन्हे करत असतात त्यावेळी त्यांच्या बायका एका देवीची पूजा करत असतात. या देवीसाठीच हे चोरी करायला जातात अशी एक गोष्ट सांगितली जाते. असं म्हणतात की ही गँग चोरी करण्याआधी प्राण्यांना वापरून कौल सुद्धा घेते. देवीने कौल दिला तरच ते चोरी करायला बाहेर जातात आणि सुखरूप परत येईपर्यंत घरातल्या स्त्रिया पूजा करतात. त्यांचा हेतू फक्त चोरी करणं नसतो. ज्या घरात आपणहून लोक चोरी करू देतात तिथे ते त्यांना चालत नाही. चोरीच्या ठिकाणी हिंसक कृती केल्याशिवाय त्यांची देवी प्रसन्न होत नाही असा त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे घरातल्या स्त्रियांचा बलात्कार, अत्यंत हिंस्त्र पद्धतीने खून करणं, घरातल्या अन्नाची गोष्टींची नासधूस करणं, शौचालयात घाण करणं आणि पळून जाणं हा त्यांचा पॅटर्न. कोड लँग्वेजमध्ये ते एकमेकांशी संवाद साधायचे, एकत्र जमून घरी जायचे. अंगाला तेल लावलं असल्याने पळून जाणं सोपं व्हायचं आणि चड्डी बनियान वेशाने पोलिसांना पकडता येणंही कठीण व्हायचं. त्यांचा हेतू पूर्ण झाला की ही गँग आपलं ठिकाण बदलते असंही सांगितलं जातं. नव्वदच्या दशकात या गँगचा टेरर होता. यातल्या काही जणांना त्यांच्या म्होरक्यालाही पकडण्यात पोलिसांना यश आलं, पण त्यांची स्टाईल कॉपी करून अनेकांनी चड्डी बनियनमध्ये गुन्हे करायला सुरुवात केली. पोलिसांनी सुद्धा चड्डी बनियन गँगच्या सदस्यांना पकडण्याचा सपाटा लावला. मधल्या काळात या गँगचा टेरर कमी झालेला, पण दोन हजार तेरामध्ये एका अभिनेत्रीच्या घरात घुसून या गँगनी रोकड लुटली आणि दोन हजार पंधरा सोळा साली पुन्हा या गँगच्या अत्यंत क्रूर घटना समोर आल्या. कधी ठाणे जिल्ह्यात घरात घुसून लाखो रुपये लुटले, कधी मुंबई नाशिक हायवेवर राहणाऱ्या एका घरात शिरून महिलेवर अत्याचार केले. फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये अशाच एका घटनेत पोलीस आणि गँगच्या माणसांची चकमकही झाली. चड्डी बनियान गँग बोरिवलीच्या एका वृद्ध दाम्पत्याच्या घरातून मुद्देमाल पळवून नेत होती तेव्हा पोलिसांनी त्यांना धरलं. तेव्हा पोलिसांनाच आव्हान देत गँगनी गोळीबार केला. दोन हजार सोळा साली उत्तर प्रदेशमध्ये ही बावरिया गँगची अशीच एक डोकं फिरवणारी केस समोर आलेली. बुलंदशहर गावात पस्तीस वर्षीय महिला आणि त्याची टीनेज मुलगी या दोघींचा क्रूर पद्धतीने गँगरेप करण्यात आला आणि या घटनेत पाच जणांचा समावेश होता. या प्रकरणात अटक झालेल्या व्यक्ती बावरिया गँगशी संबंधित होत्या, त्यांची ओळखही पटली आणि त्यांना गावात अनेकांनी पाहिलं होतं. अशा अनेक घटना आहेत. कधी बलात्कार, घरात चोरी, खून, दरोडे या गँगबद्दल वर्णन करताना केवळ एवढेच शब्द कानावर पडतात. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा मुंबईत अनेक घरफोडीच्या दरोड्यांच्या घटना घडल्या, ज्या चड्डी बनियान गँगच्या सदस्यांना पकडण्यात आलं. आता जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात नवी मुंबईत अशीच एक गँग ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून येतंय. सीसीटीव्हीमध्ये त्यांचा हा वेश दिसून आल्याने पुन्हा एकदा खळबळ आणि काहीशी भीती असं वातावरण पसरलंय. तुम्ही या गँगबद्दल असं काही ऐकलंय का? तुमचे काही अनुभव असतील तर आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी LagavBatti चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.